तुमचं आजचं काय आंदोलन आजपासून सुरुवात ते सांगून द्या ना आम्हाला.
शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आजपासून आठ दिवस पाच ते बारा जून क्या हुआ तेरा वादा या बॅनरखाली आंदोलन होतं आहे. या नावाचा अर्थ असा आहे की हे सरकार सत्तेवर येत असताना यांनी शेतकऱ्याला कर्जमुक्तीचा वादा केला, बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा वादा केला, हमी भाव सोयाबीनला सहा हजारच्या वर देण्याचा वादा केला, प्रत्यक्षात सव्वा पाच हजार पण आता घोषणा केली परवाच हमी भावाची. हे सगळ्याच बाबतीत आहे. तेलबियाच्या बाबतीतही सरकारचं असं धोरण आहे. पीक विमा बंद केला गेलेला आहे. आणि या सगळ्या जे वादे केले होते सगळे झुटे होते, खोटे होते. आणि म्हणून आमचा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना क्या हुआ तेरा वादा या नावाने आंदोलन पूर्ण मराठवाड्यात होतं. तालुका स्तरापर्यंत नव्हे तर गाव स्तरापर्यंत हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आणि आठ दिवसामध्ये संपूर्ण मराठवाड्यातल्या गावोगाव शिवसेनेच्या वतीनं हे सरकारच्या विरोधात आंदोलन होणार आहे. त्याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे.